याचिका दाखल करू.
आदिवासी समाजाची सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्याची तयारी. सटाणा, 26 जुलै 2025. दशरथभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाजाने आपल्या विविध समस्यांसाठी सर्वोच्च न्यायालयात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. नुकतीच सटाणा येथे झालेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीत हा निर्णय घेण्यात आला, जिथे समाजाच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन त्यांच्या गंभीर समस्यांवर सखोल चर्चा केली. या बैठकीला अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे अध्यक्ष नवनाथ मांडे आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशनचे अध्यक्ष महेंद्र सूर्यवंशी विशेषत्वाने उपस्थित होते. त्यांच्यासोबत भिकन पाटील, सोमनाथ गायकवाड, छगन गायकवाड आणि भगवान गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने आदिवासी समाजाचे सदस्य उपस्थित होते. बैठकीदरम्यान समाजाला भेडसावणाऱ्या अनेक समस्यांवर विचारमंथन झाले. यामध्ये प्रामुख्याने जमिनीचे हक्क, वन कायद्यांची अंमलबजावणी, विकासापासून वंचितता, आरोग्य आणि शिक्षणाच्या सोयीसुविधांचा अभाव तसेच प्रशासकीय पातळीवरील दुर्लक्ष यांसारख्या मुद्द्यांवर प्रकाश टाकण्यात आला. उपस्थितांनी आपल्या व्यथा आणि मागण्या मांडल्या. दशरथभाऊ गायकवाड यांनी सांगितले की आदिवासी समाज अनेक वर्षांपासून मूलभूत हक्कांपासून वंचित आहे आणि त्यांच्या समस्यांकडे सातत्याने दुर्लक्ष केले जात आहे. आता आम्ही शांत बसणार नाही. आमच्या हक्कांसाठी आणि न्यायासाठी आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावणार आहोत. या
आज आपण सटाणा इथे आलेलो आहोत. सटाणा येथील आदिवासी समाजाचे जे ज्येष्ठ नेते, आपण आज त्यांच्याशी जाणून घेऊया, त्यांच्या ज्या समस्या आहे त्या समस्याबद्दल ती माहिती देणार आहे.
आज आम्ही या ठिकाणी जे सुप्रीम कोर्टाचे निकाल आजपर्यंत लागले, त्या निकालाची अंमलबजावणी झाली नाही. आदिवासी समाजाचे जे प्रश्न आहे, 2006चा जो निकाल लागला, तो निकाल काय म्हणतो? 2005 पूर्वीचे अतिक्रमित नियमित करण्यासाठी राष्ट्रपतीची मंजुरी, सुप्रीम कोर्टाचे निकाल GR प्रमाणे आम्ही 2005च्या अगोदरच नाही, आम्ही पिढ्यानपिढ्यापासून जंगलात राहणारे आम्ही आदिवासी असताना केंद्र सरकार नेहमी वेळोवेळी आमच्यासाठी जे कायदे तयार करतात, पण जे आमदार खासदार आहेत, जे गावगुंड आहेत, जे फॉरेस्ट खाते आहेत, ते आमच्याकडे दुर्लक्ष करून उलट आम्हाला आदिवासींना वनातून हाकलायचा प्रयत्न करून राहिलेले ते. आणि निकाल आमच्या बाजूने असताना सुद्धा आजपर्यंत आम्हाला ग्रामसभा म्हणजे ग्रामसभा कोण, भारतीय लोक आदिवासींना ग्रामसभेचा ठराव देत नाही. यासाठी आम्ही राष्ट्रपतींना सुद्धा निवेदन दिलं का बिगर आदिवासींकडे ग्रामसभा ठरवल्यामुळं स्थानिक आदिवासींना न्याय मिळत नाही. म्हणून आम्ही आता 2006चा निकाल असताना बी आजपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही, म्हणून आम्ही परत महाराष्ट्र सरकारविरोधात आणि ग्रामसभेच्या विरोधात सुप्रीम कोर्टात आम्ही याचिका दाखल करणार आहेत. त्याच्यासाठी आज आम्ही या सटाण्या गावामध्ये तालुक्यातून, जिल्ह्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, सगळ्यांच्या विचारांनी आणि सगळ्यांच्या सहमतीने आम्ही सुप्रीम कोर्टात परत याचिका दाखल करणार आहोत आणि ते याचिकाचा आज निर्णय घेतलेला आहे. आणि राजकुमार रोहित जो आमचा नेता आहे, आज भारतभर भिलिस्तानची मागणी करतोय, मग ती भिलिस्तानची मागणी का करतो, कशासाठी करतो, या विषयावर आमची सर्वांची चर्चा झालेली आहे. तर आम्ही आता हे कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते 10-20 लोक, आमचं शिष्टमंडळ राजकुमार रोहितला भेटण्यासाठी त्यांच्या गावी जाणार आहेत आणि त्यांच्याबरोबर जाऊन राष्ट्रपतीची भेट घेऊन, कारण पूर्वीच्या राष्ट्रपतींनी जे प्रतिभाबाई पाटीलनी जो शिक्कामोर्तब केला वन हक्काला, आम्ही त्यांना त्यांना म्हणजे मुर्मूताईंना बी भेटणार आहे का पहिल्या राष्ट्रपतींनी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी GR काढले आणि आम्हाला आजपर्यंत तो न्याय मिळाला नाही, म्हणून याच्यावर अंमलबजावणी व्हावं म्हणून सुप्रीम कोर्टाला तुम्ही आदेश करावा का आदिवासींची ही केस सुप्रीम कोर्टात राष्ट्रपतीच्या हाताने हे टाकावी. यासाठी आम्ही राजकुमार राऊतलाही भेटणार आहेत आणि राष्ट्रपतीलाही भेटणार आहेत आणि सुप्रीम कोर्टात ही याचिका, आदिवासी समाजाची न्याय हक्काची याचिका ही दाखल करणार आहेत. एवढंच आमचं बाकीच्यांचं म्हणणं आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.